नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे भरतीची ग्रुप डी ची तब्बल बत्तीस हजार पेक्षा जास्त पदाची जाहिरात पडलेली आहे. ही जाहिरात वाढून कमीत कमी साठ हजार प्लस होऊ शकते. आणि इम्पॉर्टंट गोष्ट, या बत्तीस हजारामध्ये सर्वाधिक जागा या महाराष्ट्रातल्या मुंबई आर आर बीच्या आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मराठी मुलांनी आता एक गोष्ट ठरवून ठेवा, तुम्हाला फक्त एकाच परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि तो देखील मराठी मीडियम मधून. तुम्हाला एकाच परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि आपल्या मुंबईतल्या जागा आपल्याच मराठी मुलांनी भरल्या गेल्या पाहिजेत, यासाठी टार्गेट ठेवून अभ्यास करायचा आहे. त्यासाठी मी पण टार्गेट ठेवून तुम्हाला शिकवण्याचं काम करत आहे. कृपया व्यवस्थित नियोजनबद्ध अभ्यास करा आणि या रेल्वे भरतीत तुमची पोस्ट फिक्स करा. मित्रांनो, फक्त आणि फक्त दहावी पास या परीक्षा या पदासाठी लागतं. ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते छत्तीस वर्षाची एज लिमिट आहे, म्हणजे तुम्ही सगळेजण याचा फॉर्म भरू शकता. सेकंड इम्पॉर्टंट थिंग, परीक्षा ही मराठीतून होते आणि परीक्षेला मराठी परीक्षा ही मराठीतून होते आणि परीक्षेला इंग्रजी हा विषय सुद्धा नाहीये. गणित, बुद्धिमत्ता आणि जीएस एवढ्यावरती हा पेपर होत असतो. त्यामुळं प्रत्येक महाराष्ट्रातल्या मुलांनी, शेतकऱ्याचे, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे आणि इतरही स्पर्धा परीक्षा करणारे प्रत्येक मुलं, गृहिणी, एक्स आर्मी मॅन या सर्वांनी या पदाची तयारी प्रॉपर करा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन केवळ एका परीक्षेच्या माध्यमातून होऊ शकतं. चला तर डिटेल माहिती घेऊयात आपण की या परीक्षे या ह्याच्यामध्ये जागा किती आहेत, अर्हता काय, अभ्यासक्रम, एज लिमिट, ही सगळी माहिती मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला जर रेल्वे भरतीमध्ये तुमची पोस्ट फिक्स करायची असेल, एनी how तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक जॉब जर लावून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्यासोबत रेल्वे ग्रुप डी ची तयारी, प्रॉपर रेल्वे ग्रुप डी ची तयारी नांदेड जिल्ह्यामध्ये करू शकता. नांदेडमध्ये माझी ऑफलाईनची दोन मजली बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी तुम्ही एकाच ठिकाणी येऊन तिथंच चोवीस तासाचं अभ्यासाचं नियोजन, रेग्युलॅरिटी आणि question paper, lecture, doubt solving, P Y Q अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून तुम्ही तुमच्या परीक्षेची तयारी करू शकता. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असाल, आता बरेचसे विद्यार्थी आपल्या ऑलरेडी बॅचला जॉईन झाले आहेत, जे की मुंबई आहे, ठाणे आहेत, नाशिक आहे, नागपूर, विदर्भ, अमरावती या सगळ्या साईडचे विद्यार्थी नांदेड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. ही बॅच नुकतीच चालू झाली आहे, ज्यामध्ये मी किमान एक महिना बेसिक मॅथमॅटिक्स शिकवणार आहे. मॅथच्या सोबतीने इतरही विषय बेसिक पासून सुरुवात केलेले आहेत. बेसिक पासून तयारी जर तुम्हाला करायची असेल, पुढचे चार ते पाच महिने अभ्यासासाठी भेटणार आहेत. तर सगळे विद्यार्थी नांदेड जिल्ह्यात येऊ शकतात. नांदेडमध्ये येण्याच्या पहिले तुम्ही या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही तुमचं सीट बुक करा, कारण बाजूलाच या ठिकाणी आपले मुलींचे मुलांचे पण हॉस्टेल आहे, तर त्या ठिकाणी तुमच्या हॉस्टेलवरती व्यवस्था सुद्धा मला करता आली पाहिजे. त्यामुळे तुमची माहिती इथं द्या.
ज्या दिवशी तुम्ही याल त्या दिवशी सकाळी तुम्हाला थांबण्यासाठी, स्टे करण्यासाठी आपल्या क्लासवरती जागा आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास कधीही निघू शकतात. सकाळी क्लासवर येऊन थांबून फ्रेश होऊ शकता. तुमचे आई वडील आले तरी सोबत अतिशय आनंदच असणार आहे. ओके, तर सगळ्या विद्यार्थ्यांना सांगणार आहे, रेल्वे ग्रुप डी ची तयारी करायची असेल तर पवन देशपांडे अकॅडमी नांदेड, पत्ता आहे श्रीनगर स्विस बेकरीच्या समोर. अडचण आली तर या नंबरवरती कॉल करा. पहिल्यांदा या नंबरवरती कॉल करा, नंतर या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. ओके, फक्त ऑफलाईनच्या बॅचसाठी हा एन्क्वायरी नंबर आहे, ऑनलाईनसाठी नाहीये. ओके, चलो आता स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीची माहिती घेतो. हीच ती बॅच जी स्विस बेकरी, हे पत्ता पण लक्षात ठेवा. ग्रुप डीच्या जाहिरातीसाठी मी बॅच कंटिन्यू केली आहे. मित्रांनो, मागच्या वर्षभरापासून मी ग्रुप डी वरती काम करत आहे किंवा रेल्वे भरतीवरती काम करत आहे. माझं हे पुस्तक नुकतंच लॉन्च झालेलं आहे, जे रेल्वेवरचं आहे. महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक देखील मीच लॉन्च केलं होतं, जे की गणिताचं आहे. रेल्वेचं गणित तुम्ही याच्यातून तयारी करू शकता. रिझनिंग सुद्धा माझ्या सहकार्याने या ठिकाणी पुस्तक काढलं होतं, तर हे पुस्तकच सुद्धा तुम्हाला इथं ऑफलाईनला भेटतील, काय त्याचं काही टेन्शन नाहीये. ओके, चला तर ह्या डिटेल नोटिफिकेशनकडे जातो मी, स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो. ही जी जाहिरात आहे, ही जाहिरात पडली होती, परत नोटीस काढून घेतली, ह्या सगळ्या गोष्टी होतील, आता परत त्यांनी टाकलेली आहे. जाहिरातीचे फॉर्म फिलिंग होणार आहे तेवीस तारखेपासून सुरुवात, म्हणजे तेवीस जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि बावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याचा चान्स आहे. तब्बल एक महिना तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याबद्दल काही अडचण आली तर आपल्या क्लासवरती सिस्टम बसवणार आहे मी, तिथे येऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. सो त्याच्यात काही अडचण घेऊन घ्यायची गरज नाहीये. आता हे झालं तुम्हाला जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती की तेवीस जानेवारीपासून फॉर्म सुरू होणार आहेत आणि बावीस फेब्रुवारीपर्यंत तुमचे फॉर्म मित्रांनो तुम्हाला भरता येणार आहेत. आफ्टर it मित्रांनो याच्या व्हॅकन्सीबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, एज लिमिटबद्दल तुम्हाला माहिती सांगतो, पगार किती असेल त्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगतो. मित्रांनो इनिशियल पे आहे अठरा हजार. मग इनिशियल पे अठरा हजार म्हणजे अठरा हजार पेमेंट असतं का? नाही, तर हे पेमेंट इन हँड सॅलरीच्या स्वरूपात अठ्ठावीस ते तीस हजार पर्यंत तुम्हाला पहिलं पेमेंट भेटतं. वर्ष दोन वर्षांतर हे पेमेंट तुमचं चाळीस एक हजारापर्यंत जात असतं. त्यामुळे पगार चांगला आहे, अलाउन्सेस वगैरे जे काही आहेत, भत्ते वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेल्वेमध्ये भेटत असतात. त्यामुळे पोस्ट तुम्हाला जॉब म्हणून किंवा तुमचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी चांगली असणार आहे. सेकंड थिंग, तुमची जी एज लिमिट आहे ती आहे अठरा ते छत्तीस वर्ष. ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते छत्तीस वर्ष असणार आहे. ओके, म्हणजे छत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीतले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओबीसी कॅटेगरीमध्ये एज लिमिट असणार आहे एकोणचाळीस वर्ष आणि एस सी एस टी कॅटेगरीमध्ये एज लिमिट असणार आहे मित्रांनो एक्केचाळीस वर्षाची. तर हे सगळे एज लिमिट. आणि एक्स आर्मी मॅनला सुद्धा तुम्हाला माहित आहे की एक्स आर्मी मॅनला त्यांच्या सर्व्हिस नंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते तीन वर्षाचं एज रिडक्शन इथं भेटतं. अशा पद्धतीनं टोटल व्हॅकन्सी जे आहेत, जे जाहिरातीमध्ये पडलेले दिसतात बत्तीस हजार चारशे अडोतीस. या व्हॅकन्सीज मित्रांनो लक्षात ठेवा एवढ्याच राहणार नाहीत, कारण लाखामध्ये रिक्त जागा आहे. तर या व्हॅकन्सी किमान साठ हजार पर्यंत जातील, किमान साठ हजार. त्यामुळं या व्हॅकन्सीची तयारी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने करायचं आहे. विशेष गोष्ट, बत्तीस हजारामध्ये सर्वाधिक व्हॅकन्सी या मुंबई महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यामुळं मराठी मुलांनी जरासं प्रॉपर व्यवस्थित याचा अभ्यास करणं गरजेचं असेल. ओके, आफ्टर it मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये परीक्षा कशी असते, काय काय स्टेप्स असतात ते पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. परीक्षेच्या बाबतीमध्ये तुम्हाला एक सिंपलची गोष्ट सांगेन की परीक्षेला नव्वद मिनिट असतात. सायन्स हा विषय जो की मीच शिकवत होतो आणि त्यामुळे सायन्सचं तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. ऑफलाईनमध्ये ना मी ह्याची चांगली पी वाय क्यू सहित तयारी करून घेणार तुमची. पंचवीस प्रश्न असतात, मॅथमध्ये पंचवीस प्रश्न, रिझनिंग तुमचे तीस, हे दोन विषय तर मीच तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही मिनिमम पंचेचाळीस प्लस थ्री या दोन विषयामध्ये मार्क तुम्हाला मिळाले पाहिजेत. अगदी कच्चं बेसिक असेल तरी, बेसिक कच्चं असलं तरी सुद्धा. ओके, करंट अफेअर असेल किंवा जनरल अवेअरनेस वरती वीस मार्क, असे टोटल शंभर मार्काचा फक्त एकच पेपर होणार, फक्त एक पेपर. या पेपर नंतर तुमचं फिजिकल असतं. फिजिकलला हाईट लागते का? तर हाईट अजिबात लागत नाही. म्हणजे तुम्ही कोणीही किती हाईट असले तरी सुद्धा याचं फिजिकल देऊ शकतात. फिजिकल एकदम सोपं असतं. मुलांना पस्तीस किलो घेऊन जायचं असतं वजन उचलून, मुलींना वीस किलो वजन उचलून. आपल्या दळणाचा डबा ह्याच्यापेक्षा जास्त असतो, त्यामुळे वजनाचं आणि उचलून घेऊन जाण्याचं शंभर मीटर तुम्हाला काही अवघड गोष्ट नाहीये. दुसरी स्टेप फिजिकलची, तिसरी स्टेप तुमची मेडिकल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल झालं की तुमची पोस्ट इथं फिक्स होते. मग पुढच्या स्टेपसाठी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुम्हाला इथं शंभर पैकी सत्तर प्लस तुमचे प्रश्न बरोबर येणं गरजेचं आहे. सत्तर पर्यंत तुमचा कट ऑफ जो आहे तो कट ऑफ बसत असतो, त्यामुळे शंभर पैकी सत्तरचं नियोजन तुम्हाला इथं करायचं असणार आहे. ओके, आफ्टर it या परीक्षेला ना वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग असते, वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग. त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे याला प्रॉपरली व्यवस्थितरित्या क्वेश्चन अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. आता हे पेपर जे आहेत ना, जवळपास मी शंभर पेपर ऑफलाईन बॅचमध्ये सोडून घ्यायचं टार्गेट आहे माझं. तर त्या पद्धतीनं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग, पेपर अटेम्प्ट कसं करावा हे सगळे मार्गदर्शन मी इथं तुम्हाला करून घेणार आहे. ओके, चलो आफ्टर it मित्रांनो पुढच्या पॉईंट करता तुम्ही की हे झालं सगळं याच्याबद्दलची माहिती. हे झालं सिलेबस. आता हे फॉर्मॅलिटी म्हणून सिलेबस असतो, त्यामुळे या सिलेबसकडे आपल्याला जास्त फोकस करायची गरज पडणार नाहीये. ओके, हे फॉर्मॅलिटी सिलेबस आहे, हे तुम्हाला मी डिटेल घेणारच आहे. मॅथला काय ते, जनरल इंटेलिजन्स, सायन्सला, जनरल अवेअरनेसला हे टॉपिक्स तुमच्या अभ्यासामध्ये असणार आहेत. ओके, आता हे फिजिकलचं लक्षात घ्या. फिजिकल बद्दल की बाबा मुलांना पस्तीस किलो आणि मुलींना वीस किलो असं शंभर मीटर पर्यंत तुम्हाला जायचं असेल, मुलांना दोन मिनिटात, मुलींना पण दोन मिनिटात. आता हे अवघड आहे की फिजिकल नाहीये. तुमची परीक्षा झाली की मी तुमच्याकडून त्याची तयारी करून घेईल, त्याच्याबद्दल डोंट वरी. आणि एक किलोमीटर तुम्हाला धावायचं असतं, मुलांना चा सव्वा चार मिनिटामध्ये, मुलींना साडेपाच मिनिटात, पाच मिनिट चाळीस सेकंदात. हे फिजिकलचं क्रायटेरिया असलेलं दिसून येतो. त्यामुळे याचं फिजिकल सुद्धा खूप सोपं असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. ओके, चलो, तर ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला क्लिअर झाली असेल. आता ज्या विद्यार्थ्यांना प्रॉपर तयारी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर नांदेड गाठा, कारण बॅच सुरुवात झाली आहे, जास्त तुमचं मिस व्हायला नको. ओके, आणि जे काही झालेलं आहे ते तुम्हाला परत एकदा शिकून तुमचं बेसिक स्ट्रॉंग करण्यावर माझा भर असेल. ठीक आहे, तर भेटूयात. काही जर कमेंट डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या डाऊटवरती मी तुम्हाला परत एकदा एखाद्या सेपरेट सेशनमध्ये माहिती सांगेन. ओके, चलो, thank you मित्रांनो, टेक केअर, बाय.